तर काश्मीरच्या दल लेक परिसरात सुद्धा मॉकड्रिलची तयारी करण्यात आली आहे. एसडीआरएफ कडनं दल लेक परिसरात मॉकड्रिलची तयारी करण्यात आली आहे. आपत्कालीन स्थितीचा सामना करण्यासाठी उद्या देशभर मॉकड्रिल करण्यात येणार आहे. उत्तर ते दक्षिण, पूर्व ते पश्चिम युद्ध सराव होतोय आणि त्यासाठीच सगळेजण सज्ज होत आहेत. जम्मू काश्मीरमधली ही थेट दृश्य आपण बघतोय. दल लेक परिसरामध्ये सुद्धा मॉकड्रिलची तयारी करण्यात आलेली आहे. आपली यंत्रणा किती सज्ज आहे हे देखील यातून अर्थातच अधोरेखित होईल आणि त्याबरोबरीनं सर्वसामान्य नागरिकांसाठी सुद्धा हे मॉक ड्रिल महत्वाचं आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी निवृत्त IPS Dhananjay Vanjari sir आपल्या सोबत आहेत. वंजारी सर, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. मुळात सध्याची जी स्थिती आहे ती युद्धजन्य तुम्हाला वाटतेय का? कशा पद्धतीनं जर देशात उद्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर मॉकड्रिल किती महत्वाचं असेल?
युद्धजन्य स्थिती तर आहे, सकृतदर्शनी दिसते युद्धजन्य स्थिती सगळीकडे आहे आणि अशी युद्ध दोन राष्ट्रांमध्ये जेव्हा होतात तेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा या युद्धजन्य परिस्थितीचा बोलबाला चालू असतो. मॉक ड्रिल ही आवश्यक आहे, मॉक ड्रिल ही झाली पाहिजे. मॉक ड्रिल तसं पाहायला गेलं तर प्रत्येक युद्धजन्य आणि युद्धात्मक परिस्थितीत, आपत्कालीन सिच्युएशन मध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयात आणि जिल्हाधिकारी मुख्यालयामध्ये एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जी आहे ती कार्यरत असते आणि ती ऍक्टिव्हेट केली जाते. त्याप्रमाणे हे मॉक ड्रिल होणं आवश्यक आहे. परंतु याच्यात महत्वाचे दोन मुद्दे मला सांगायचे वाटतात. जर खरंच ही युद्धजन्य परिस्थिती असेल आणि त्या दृष्टीने तुम्ही तो तयारी करत असाल तर सर्वसाधारण जनतेमध्ये एक भीती अशी की आता युद्ध होणार, आज होणार, उद्या होणार, अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सगळे लोक त्याच्याबद्दल बोलायला लागलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे शत्रू राष्ट्राला आपण अनाठाई आपल्या आस्थापना दाखवून किंवा आपल्या आस्थापनाची नावं देऊन, जसं आता सांगितलं की पुण्याच्या 170 आस्थापना आहे, हे कशाला पब्लिक झालं पाहिजे. मॉक ड्रिल हा एक अतिशय कॉन्फिडेन्शियल आणि सिक्रेट एक्झरसाइज असतो, त्या पद्धतीने तो केला गेला पाहिजे असं माझं मत आहे, स्पष्ट मत आहे. अशा प्रकारचे आधी पण प्रसंग घडले. बालाकोटचं जेव्हा आपण सर्जिकल स्ट्राईक केला तेव्हा असं मॉकड्रिल झाल्याचं ऐकिवात नाही, परंतु सुसज्जतेसाठी ही मॉकड्रिल आवश्यक आहे. त्यासाठी काही पथ्य आहेत, ती पाळली जावी एवढीच माझी या ठिकाणी मांडणी आहे.
अगदी सर, कोणती नेमकी पथ्य तुम्ही जे म्हणताय तीही सांगाल की काय नेमकी काळजी घ्यायला हवी मॉकड्रिल संदर्भात?
मॉकड्रिल संदर्भात काळजी अशी घ्यायला हवी की आपला जो फोर्स आहे, जी काही सैन्य दल आहे किंवा सुरक्षा दल आहे, मग त्याच्यामध्ये पोलीस असतील, निमलष्करी दल असतील, या सगळ्या दलांची सज्जता आहे की नाही हे प्रत्येक दल प्रमुखाने सुनिश्चित करायचं असतं आणि दल प्रमुख ते सुनिश्चित करत असतात.
ते करत असताना मॉकड्रिल ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणचं सगळं वातावरण हे गुप्त पद्धतीने सर्वे केलं जातं. त्या ठिकाणी गुप्तचर यंत्रणा कार्यरत असते. तिथे काही लोक जी संशयित आहे असा कोणाचा वावर दिसत असेल तर त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं जातं. या सगळ्या मॉकड्रिलच्या घालून दिलेल्या अटी शर्ती आहेत, जे नियम आहेत ते प्रत्येक जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रमुख पोलीसचे जे आहेत त्यांना कल्पना असते याची. आता केंद्रीय सचिवांनी जी बैठक बोलावलेली आहे त्याच्यामध्ये हे सगळे सचिव बोलणार आहे, तर त्या दृष्टीनं काही महत्वाचे मुद्दे डिस्कस होतात का त्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. त्याच्यामध्ये असं आहे की जेव्हा युद्ध होईल तेव्हा युद्ध करत असताना आपला शत्रू राष्ट्र कुठल्या हत्याराचा वापर करू शकतो, बायोकेमिकल एखादं हत्यार टाकणार आहे का किंवा न्यूक्लिअर बॉम्बचा वापर होणार आहे का, त्या दृष्टीनं आपली सुसज्जता काय आहे, त्या दृष्टीनं आपण नागरिकांना काय सूचना देणार आहोत, हेही या ठिकाणी बघणं अतिशय महत्वाचं असणार आहे. जर ही युद्धजन्य स्थिती आहे, दिसते तशी युद्धजन्य स्थितीच आहे असं मी म्हणेल, परंतु त्या युद्धाला समोर जाण्यासाठी आमचं सैन्य दल, आमची जनता हे सक्षम आहे ते पाहण्याचं काम खरं तर हे मॉक ड्रिलचं आहे. आणि ही मॉक ड्रिल करत असताना आपल्याला पुरेशी गुप्तता पाळली गेली पाहिजे, जेणेकरून आपले काही सिक्रेट्स किंवा आपल्या काही महत्वाच्या अतिमहत्वाच्या आस्थापना शत्रू राष्ट्राकडे उघड्या होणार नाही, किंबहुना आपलं दल हे उघडं पडणार नाही, त्याचप्रमाणे आपल्या सैन्य दलाचं आणि सुरक्षा दलाचं मनोबल खच्ची होणार नाही, हेही आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
अगदी. मुळात आता तुम्ही या ज्या सगळ्या माहिती देताय किंवा या सूचना करतायत, या बरोबरीनं सर्वसामान्य नागरिकांसाठी सुद्धा काही मार्गदर्शक सूचना असायला हव्यात, त्या नेमक्या काय आहेत? कारण नागरिकांमध्ये थोडासा संभ्रम आहे, कशा पद्धतीनं त्यांनी या मॉकड्रिलला सामोरं जायला हवं?
नागरिकांमध्ये सगळ्यात आधी संभ्रम असा आहे की याच्या आधी सुद्धा असं झालेलं आहे, तेव्हा सुद्धा मॉकड्रिल झाल्या, पण मॉकड्रिल या कधीही अशा पद्धतीनं पब्लिक केल्या गेल्या नाही. याचा गवगवा इतका वर्तमानपत्रातून आणि मीडियावर झालेला नाही. आता हा गवगवा होणं एका दृष्टीनं चांगला आणि एका दृष्टीनं वाईट कसं आहे ते सांगताना मी असं म्हणेल की वाईट या दृष्टीनं आहे की सर्वसाधारण जनता त्याचा खऱ्या अर्थाने युद्धाशी काही देणं घेणं नसतं. शैक्षणिक संस्था असतील, काही स्वास्थ्य आस्थापना असतील, हॉस्पिटल्स असतील मोठी, यांनी आपापल्या आस्थापना अशा आपत्कालीन स्थितीमध्ये कशा चालवाव्या त्याचे निर्देश ऑलरेडी असतात, ते त्यांनी पाळले पाहिजे. जनतेमध्ये एक प्रकारचं कारण नसताना अनाठाई भीतीचं वातावरण पसरलं जाऊ नये ही काळजी आपल्या यंत्रणांनी घेणं अत्यावश्यक आहे.
याची चांगली बाजू अशी आहे की जेव्हा जनता सतर्क असते की आता युद्ध होणार आहे, त्या दृष्टीनं आपल्याला काही आपली स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे, तशी काळजी जनता घेऊ शकते. एखादं क्रिटिकल कंडिशन मध्ये पेशंट असतील किंवा एखादी क्रिटिकल काही सिच्युएशन असेल, त्याची आगाऊ आपण सोय लावून ठेवणं, अशा प्रकारची कामं जनता करू शकते. त्या दृष्टीनं हा पॉझिटिव्ह अँगल आहे. परंतु पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही अँगल याचे लक्षात घेऊन मला वाटतं आपण जनतेनी लक्षात ठेवलं पाहिजे, युद्ध जर झालं तर एक विश्वास मनामध्ये ठेवा, त्याची आच तुमच्यापर्यंत येणार नाही. त्याचं प्रमुख कारण की आमचं सैन्य दल आणि सुरक्षा दले ही सक्षम आहेत. युद्ध शत्रू तुमच्या दारापर्यंत आणू शकणार नाही, एवढे ते लोक सक्षम आहे. दुसरं जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे, जर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही विपरीत घडलं तर अनाठाई अफवा किंवा अनाठाई काही धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा अनाठाई काही अराजक माजेल, अशा प्रकारची वक्तव्य कृपा करून टाळावी.
अगदी खरंय सर. आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे तात्काळ सेवा देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, म्हणजे अगदी तुम्ही आरोग्य विभागाचा उल्लेख केलात, मग त्यामध्ये प्रायव्हेट आणि अर्थातच सार्वजनिक असे सगळेच आले, त्याचबरोबरीनं अग्निशमन दल आलं, या सगळ्यांना सुद्धा सतर्क केलं जातं आणि त्यांची क्षमता काय आहे याची सुद्धा या माध्यमातून चाचपणी होते का? आपण स्वतःला एकदा जोखून पाहतोय असं म्हणायचं का?
नाही, ते बरोबर आहे, ते मी मान्य करतो. आपण स्वतःला जोखून पाहणं या युद्धमय स्थितीमध्ये अतिशय आवश्यक आहे. मग आपलं सिव्हिल डिफेन्स असतील, इव्हन होमगार्ड असतील, आपले अग्निशमन दल आहे, जे काही आपली सुरक्षा दलं आहेत ती सगळी सुरक्षा दलं या ठिकाणी आपली जी कसोटी आहे ती आता लागणार आहे. जेणेकरून असं समजा की एखादा धावपटू ऑलिम्पिकमध्ये धावतोय, त्याच्या आधी तो सराव करतोय, सगळे लोक कोचिंग वगैरे करून त्याला सगळे कोच सांगतात आहे आणि तो तशा प्रकारे आपला सराव करून सुसज्जता ज्याला आपण म्हणू शकू अशा प्रकारची सुसज्जता आपल्या सैन्य दलांची, त्याचप्रमाणे जनतेची सुद्धा निर्माण होते. त्यासाठी मॉकड्रिल आवश्यक आहे. फक्त काही पथ्य पाळल्या जावी एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे आपल्यातली एकी ही कायम राहावी यासाठी सुद्धा प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं, कारण अशा तणावाच्या पार्श्वभूमीवरती कुठलेही हेवे दावे जे आहेत ते कामी येत नसतात. अशा वेळेला अशा मॉकड्रिलमधनं आपली एकी सुद्धा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांमध्ये एकी शिवाय स्वसंरक्षणासाठी ते काय काय करू शकतात या सगळ्याचा एक धांडोळा घेतला जातोय असं म्हणू शकतो का?
हा मुद्दा अतिशय चांगला बोललीस तू आणि त्यासाठी एनडीटीव्हीचे आभार मानावे, कारण आता अशा परिस्थितीमध्ये जिथे शत्रू राष्ट्र हे पाकिस्तान आहे आणि इथेही बरीचशी मुस्लिम वस्ती लोकसंख्या आहे, त्याच्यामुळं अंतर्गत यादवी होऊ नये त्यासाठी ह्या मॉकड्रिल तर्फे सर्वसाधारण जनतेला या सूचना दिल्या पाहिजे की विनाकारण अफवा पसरवू नका, विनाकारण असा कुठलाही प्रसंग निर्माण होईल अशा प्रकारचं कृती करू नका.
जेणेकरून आपल्यामध्ये अंतर्गत कलह निर्माण होतील असं काहीही होता कामा नये. त्या दृष्टीनं जनतेचं प्रबोधन सुद्धा या मॉकड्रिलच्या माध्यमातून होईल अशी किमान अपेक्षा तरी बाळगूया. आणि तशी आज तुझ्या चॅनलच्या मार्फत मी महाराष्ट्राच्या नाही, भारताच्या सर्व जनतेला कळकळीची विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं भावनिक संतुलन, धार्मिक संतुलन, सांस्कृतिक, सामाजिक हे सगळी संतुलन ढळू देऊ नका. हे संतुलन मानवतेची फार महत्वाची आहे. आपल्या भारताची खरी सांस्कृतिक उमेद आहे ती, त्याला कुठे धक्का लागता कामा नये.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद वंजारी सर, तुम्ही सविस्तर माहिती दिलीत यासाठी.